नाच रे मोरा, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. ढगांशी वारा वारा झुंजला रे, काळा काळा कापूस पिंजला रे. आता तुझी पाळी, वीज देते ताडी, फुलव पिसारा नाच. झरझर धार झरली रे, झाडांची बिजली इरली रे. पावसात न्हाऊ काहीतरी गाऊ, करून पुकारा नाच. थेंब थेंब तळ्यात नाचती रे, टप टप पाण्यात वाजती रे. पावसाच्या रेघात खेळ खेळू दोघात, निळ्या सोंगाड्या नाच. पावसाची रिमझिम थांबली रे, तुझी माझी जोडी जमली रे. आभाळात छान छान सातरंगी कमान, कमान निघाली त्या नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच.